श्री स्वामी समर्थ. कशा आहेत मंडळी, बरे आहेत ना? आज मी तुम्हाला रसगुल्ले दाखवणार आहे तांदळाचे, ते पण पारंपरिक आहेत, म्हणजे त्याला बुटुंगल्या बोलतात. आता तुम्हाला माहिती आहे की नाही ते मला माहित नाही रेसिपी, तर बघा कशी काय लागते, छान लागते ही, पारंपरिकच आहे, एकदम जुनी पद्धत आहे रसगुल्ल्याची. रसगुल्ले म्हणजे तांदळाचे रसगुल्ले आहेत, ते करायचे आपल्याला. चला मी दाखवते तुम्हाला कसं काय आहे. बघा, तांदळाचं पीठ एक वाटी घेतलंय, हा एक वाटी खोबरं, ओलं खोबरं खिसून घेतलंय, गूळ एक वाटी घेतलाय, थोडी वेलची पावडर, मनुके आणि केशर माझ्याकडे होती म्हणून मी घेतले, थोडी नसली तरी चालते त्याला. तर आपल्याला एक वाटी हे घेतलंय ना, तर एक वाटीच पाणी घ्यायचंय. त्या पाण्याचाच मी माप घेते बघा, एक वाटी पाणी टाकते याच्यामध्ये. याच्यात काही टाकायचं नाही, आपल्याला पीठ टाकायचंय त्याच्यामध्ये, काही तूप बीप टाकायची गरज नाहीये. याच्यात आपल्याला पीठ टाकायचं, एक वाटी मी घेतलंय, हा सगळं पीठ टाकायचं याच्यामध्ये. बारीक करायचा गॅस आणि चांगलं हे करून घ्यायचं, असं मिक्स करून घ्यायचं. आता असा मिक्स करून झाला ना की गॅस बंद करायचा. हा बघा, हा गॅस बंद केला. हा आता एक गॅस बंद केला. आता मी एक ताटामध्ये घेते, ताटामध्ये घेतला. भाकरीसारखं मळायचा पीठ, हा गार झाल्यावर मळून घ्यायचा पीठ, चांगला चांगला मळायचा पीठ. मी रेशनचे तांदूळ आहे त्याचं मी करते, दाखवते तुम्हाला. काय एवढं घ्यायची गरज नाही, चांगले तांदूळ वगैरे असेल चांगले तर तुम्ही घेऊ शकता. भाकरीचं पीठ होतं, थोडं थोडं हाताला पाणी लावून भाकरीसारखं मळून घ्यायचं पीठ, चांगलं मळून घ्यायचं. हे असे छोटेसे करायचे, छोटे छोटे करायचे गोल गोल, आणि ते आपल्याला पाण्यात टाकायचे. मी दाखवते तुम्हाला, हे बघा, हे असे करायचे. झाले. पाण्याचा हात घ्यायचा पाहिजे थोडासा. हे बघा, हे असे गोल करायचे. हे बघा, सेम असेच करायचे, छोटे छोटे एकदम बारीक बारीक. याला गावाला रसगुल्ले बोलतात तांदळाचे. आता इथे कोणाला माहिती नाही आपल्याला, पहिलेचे लोक करायची. खायला एक नंबर आहेत मस्त. आम्ही गावाला गेलो की आमची सासूबाई पहिला करून ठेवायच्या, सासूबाईने आमचं शिकवलं. आता हे बघा, हे असे गोळे केले ना सगळे, हे बघा असे करायचे. आता मी गॅस पेटवते, पाणी ठेवायचं तापत. गूळ असा विरघळून द्यायचा. आता हा बघा गूळ विरघळत आलाय, तोपर्यंत आपला खोबरं टाकायचं. ओला खोबरा एक वाटी, चांगला उकळून द्यायचा. मनुके टाकायचे, काजू बदाम पिस्ता पण टाकू शकता तुम्ही. आता माझ्याकडे मनुके आहेत म्हणून मी मनुके टाकते त्याच्यामध्ये थोडेसे, नाही टाकलं तरी चालतात. आता आपल्याकडे आहे काजू बदाम पिस्ता म्हणून टाकतो आपण. पहिलेची लोक ही अशी करायची. हा, आता मी हे बघा वेलची पावडर टाकते याच्यात, वेलची पावडर टाकते. आता हे आपले उकळलं ना चांगलं उकळून घ्यायचं जरा, हे हे चांगलं उकळून घ्यायचं. हे बघा किती छान होते, शिजून घ्यायचं जरा. हे बघा याच्यात सोडायची अशी तांदळाचे रसगुल्ले आपले. बघा त्या रसगुल्ल्यापेक्षा हे भारी आहेत रसगुल्ले. आता उकळून द्यायचा चांगला, सारखं सारखं कालताने फिरवायचं. आता उकळवायचं थोडं पाच दहा मिनिटं. आपल्याला वाटलं शिजत आले छानपैकी. आता याच्यात केसर टाकायचे. आता माझ्याकडे आहे म्हणून टाकते, नाही टाकली तरी चालते. ही बघा अशी वरून थोडी टाकायची, आहे म्हणून टाकते, असली तर एवढी काय नाही टाकली तरी हरकत नाही त्याला, असली तर टाकायची, नसली तरी चालते. आता हे झाले तांदळाचे रसगुल्ले खेडेगावातले. आपण विसरलोय ना आता जुनी पद्धत, जरा सगळ्या नवीन नवीन पद्धती करतो. मग हे बघा झाले की नाही आपले मस्त. प्रसादाला वगैरे पण असं म्हणजे नैवेद्याला वगैरे पण छान असतं दाखवलं. काय काय बोल बोल, काय बोलतात त्याला? बुटुंगल्या. त्यांना माहिती नाही युट्यूब फॅमिलीला आपल्या बुटुंगल्या बोलतात गावाला. आता तुम्हाला माहिती आहे की नाही ते मला सांगा कमेंटमध्ये, नक्की सांगा मला. आणि हे बघा आपले बुटुंगल्या बोलते, आता आम्ही आमच्या गावाकडे बुटुंगल्या बोलतात, पण मी तांदळाचे रसगुल्ले सांगते तुम्हाला. हे करून बघा नक्की आणि कमेंटमध्ये सांगा कसं काय छान लागते की नाही. हा, आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच छान छान व्हिडिओ मी दाखवत जाईन. सबस्क्राईबर करा. हा, अजून तुम्हाला छान छान रेसिपी दाखवू आम्ही. हा, त्यांना छान छान दाखवायचे रेसिपी अजून एकदम. ही करून नक्की बघा, कारण आपली जुनी पद्धत आहे ही, जुनी पद्धत आहे ती आठवण पाहिजे जुन्या लोकांची. आपण जुना काळ विसरतो आणि नवीन ह्याच्यामध्ये वावरतोय, त्यामुळे जुनी पद्धत जरा हे करा <laughs> तुम्ही पण. आणि कमेंटमध्ये सांगा मला काय असेल तर. ज्या तुम्ही सांगता कमेंटमध्ये मला खूप छान वाटतो. ह्या त्या ताईंनी पण कमेंट केलेल्या दोन, आता मला नाव माहिती नाही पण thanks त्यांना पण दोघींना. तुम्ही कमेंट करता छान छान माझ्याबद्दल, रेसिपी छान आहे ताई, असंच मला कमेंट करत जावा. चला.